नमस्कार मित्रांनो मित्रांनो बांधकाम कामगार बांधवांसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी अपडेट आहे. राज्य शासनाने आता भांड्याच्या किटमध्ये मोठी वाढ केली आहे आणि यामध्ये एकूण नवीन दहा वस्तूचा समावेश केला आहे. आता ह्या दहा वस्तू कोणत्या आहेत, कशा स्वरूपात तुम्हाला त्या मिळणार आहेत, याबाबतची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पुढे सविस्तरपणे बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्ही सध्या स्क्रीनवरती पाहत आहात तो शासन निर्णय म्हणजेच महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडील नोंदणी पात्र बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच पुरवण्यास सुधारित योजनेस मान्यता देण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. आता हा शासन निर्णय ऊर्जा, उद्योग, कामगार व खणकर्म या विभागाने दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध केलेला आहे. शासन निर्णयानुसार नवीन दहा वस्तूची यादी या जी आरमध्ये स्पष्टपणे दिलेली आहे. पण त्याआधी आपण या योजनेसाठी पात्रता आणि अटी काय आहेत त्या समजून घेणार आहोत. या योजनेचा लाभ फक्त नोंदणीकृत आणि सक्रिय जिवंत बांधकाम कामगार बांधवांना मिळणार आहे. कामगारांनी कामगार सहाय्यक, जिल्हा कामगार अधिकारी यांच्या मार्गदर्शनाने अर्ज सादर करायचा आहे. त्यानंतर आवश्यक ती कागदपत्रे आणि नोंदणी प्रक्रियेनंतर आवश्यक वस्तू म्हणजेच या ज्या किट आहेत ती वितरित केली जाणार आहेत. आता आपण पुढे शासन निर्णयात नमूद केलेल्या ज्या दहा वस्तू आहेत त्या वस्तूंची संपूर्ण यादी या ठिकाणी एक एक करून बघणार आहोत. अत्यावश्यक वस्तूचा संच आपल्या स्क्रीनवरती या ठिकाणी जी आरमध्ये स्पष्टपणे दिसत आहे. नंबर एक आहे पत्र्याची पेटी, नंबर दोन प्लास्टिकची चटाई, नंबर तीन धान्य साठवणूक कोटी क्षमता पंचवीस किलो, नंबर चार धान्य साठवणूक कोटी क्षमता बावीस किलो, नंबर पाचवर आहे बेडशीट, नंबर सहा चादर, नंबर सात आहे ब्लँकेट, नंबर आठ साखर ठेवण्यासाठी डब्बा क्षमता आहे एक किलो, नंबर नऊवर आहे चहा पावडर ठेवण्यासाठी जो डब्बा आहे त्याची क्षमता आहे पाचशे ग्रॅम म्हणजे अर्धा किलो, नंबर दहावर आहे वॉटर प्युरिफाय आणि याची जी क्षमता आहे अठरा लिटरची आहे आणि यासाठी तुम्हाला दोन स्कँडल पण दिले जाणार आहेत. अशी एकूण दहा ज्या वस्तू आहेत त्याची यादी आपल्याला या जी आरमध्ये स्पष्टपणे शासनाच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आलेली आहे.
मित्रांनो, या जी आरमध्ये खाली शासनाने नमूद केलं आहे की मंडळ अंतर्गत नोंदणीकृत सक्रिय आणि जिवंत बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच पुरवण्याबाबत निविदा टेंडर पद्धतीने प्रक्रिया राबवण्यास शासनाने मान्यता दिली आहे. ही निविदा प्रक्रिया फक्त नामांकित आणि अनुभवी संस्थेद्वारे राबवली जाणार असून त्या संदर्भातील प्रस्ताव बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने शासनास सादर करायचा आहे. त्याचबरोबर या ज्या अत्यावश्यक संचातील ज्या वस्तू आहेत त्यांचे दर, पुरवठा, वाहतूक व इतर सर्व खर्च शासनाने निश्चित करण्याचे आदेश सुद्धा मंडळाला दिले आहे. आणि या संपूर्ण योजनेसाठी जो खर्च लागणार आहे तो मंडळाने त्यांच्या उपकरातून म्हणजेच वेलफेअर फंड मधून भागवायचा आहे असं जी आरमध्ये स्पष्टपणे शासनाने नमूद केलेलं आहे. हीच महत्त्वाची आणि आनंदाची अपडेट होती जी बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या नोंदणीकृत बांधवांसाठी आहे. मी ही संपूर्ण माहिती आपल्यासमोर सविस्तरपणे जी आरच्या माध्यमातून मांडलेली आहे. जर ही माहिती आपल्याला उपयोगी वाटली असेल तर कृपया हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून इतर गरजू बांधवांपर्यंत ही माहिती पोहोचेल. तोपर्यंत थांबतो, पुन्हा एकदा भेटूया नवीन योजनेसोबत. धन्यवाद.